दादा, माझं मी हिंगोली जिल्ह्यातून बोलायलो.
हा.
तर माझं मी 10 जुलैला अमरावती एका नर्सरीमध्ये चिकूची झाडं बुकिंग केली.
अच्छा.
तर समोरच्या व्यक्तींना देतो देतो म्हणजे पाठवायलो, गाडी लोड करायलो, पाठवायले असं म्हणून एक 15-20 दिवस घातले आणि नंतर म्हणले आपल्या काय पुरवत नाही म्हणले, गाडी लोड होईना. नाही नाही, त्याचं आम्ही जागेवर फोनद्वारे म्हणजे त्याच्या पहिले आम्ही एका वर्षापूर्वी तिथून संत्रे झाडं आणली होती आम्ही.
तिथूनच आणले होते का?
नाही, दुसऱ्या नर्सरीतून आणली होती, पण त्या अमरावतीमधून तिथून आणली होती, सेंदूर सेना घाटमधून.
अच्छा अच्छा.
तर समोरच्या व्यक्ती समजा फोनवर बोलणं झालं, त्यानं मला झाडं गिडं वगैरे दाखवली
हम्म.
आणि आमचं 55 रुपये प्रति काडीनं ठरलं समजा प्रति रोपानं.
अच्छा, किती टोटल किती अमाऊंट पाठवले त्यांना?
त्यांना पाठवलं सर मी 8,235 रुपये
हम्म हम्म.
आणि त्याचे 500-700 रुपये माझ्याकडे बाकी होते आणखी.
हम्म हम्म.
माल इथं पोहोचणे ना, म्हणजे माझ्यावर माल पोहोचला की बाकीची रक्कम देऊन टाकायची.
अच्छा.
मग आता नंतर त्यांनी मला असं सांगितलं की बाबा मला काय इथं आणायला परवडत नाही माल पाठवायला, तुम्ही इथे येऊन घेऊन जा.
हम्म हम्म. हम्म.
म्हणजे दादा आम्हाला काय पुरत नाही, येऊन घेऊन जायला परवडत नाही,
हम्म हम्म.
तुम्ही नसेल तुम्हाला परवडत तर माझे मला पैसे रिटर्न पाठवा. पाठवतो पाठवतो म्हणता म्हणता 1-1.5 महिना झाला साहेब आता.
अच्छा.
अद्याप तर काही पैसे त्यांनी पाठवले नाही आणि आता फोन पण उचलत नाही माझा.
हम्म.
तर समोरच्या व्यक्तीचा नंबर वगैरे सगळे माझ्याजवळ.
तुम्ही त्यांचा नंबर तुम्हाला कोणी दिलता का? तुम्ही जाऊन घेतला होता तिथून?
नाही दादा, माझ्यावर ते शेतकरी अमरावती ग्रुप आहे आपला व्हॉट्सअपला.
अच्छा.
त्यांच्याकडून ते ग्रुपला म्हणजे झाडं विक्रीसाठी असं प्रत्येक नर्सरीवाले टाकतात.
हा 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 हा.
त्यांच्या ते निखिल टेटू सर कडून घेतला होता मी.
अच्छा.
आणि
पैसे कसे पाठवले, फोन पे द्वारा?
फोन पे दादा सर, फोन पे.
अच्छा, स्क्रीनशॉट असतील ना पैसे पाठवले?
आहे ना, आहे ना सर, सर्व आहे आपल्याजवळ.
ठीक आहे, नाव काय आहे त्यांचं?
त्यांचं नाव मोहित आटाव.
अच्छा, आणि तुमचं?
माझं नाव एकनाथ कोरडे.
अच्छा, त्यांचं गाव कोणतं?
ते अमरावती सेंदूर सेना घाटचे, अमरावती जिल्हा सेंदूर सेना घाट.
आणि तुम्ही?
आपण हिंगोली जिल्ह्यातले नवलगाव.
ठीक आहे, मला व्हॉट्सअपला त्यांचा नंबर आणि हे पाठवून द्या, स्क्रीनशॉट पैसे पाठवले.
हा बरं सर, हे व्हॉट्सअप नंबर आहे का सर आपला?
हो आहे, हाच नंबर आहे.
सर काय नाव फिट करू सर?
Vishal Bhandare.
Vishal Bhandare ना?
हम्म.
ठीक आहे सर, पाठवतो.
हॅलो.
बोलताय का?
हा बोला, कोण बोलत?
Vishal Bhandare बोलतोय, tiger group Maharashtra राज्य. आपल्याकडे कंप्लेंट आली आहे, एकनाथ कोरडे यांच्याकडनं तुम्ही 8,235 रुपये घेतलेले आहेत ना नर्सिंगचे झाड.
बरोबर बरोबर.
हा सर, ते काय विषय आहे पैशाचा त्यांचा?
सर, पेमेंट करणार आहे, थोडंसं अडचणीमध्ये आहे, पेमेंट करणार आहे त्यांचं. पेमेंट देणार आहे त्यांना.
सर. अच्छा, कधी होईल त्यांचं पेमेंट सर?
सर, 10 दिवस, 10 दिवस वेळ द्या म्हणलं, 10 दिवसामध्ये करून देतो. आले होते ते, हा, ते मला बोलले होते.
10 दिवसात.
मी त्यांच्यासोबत बोलणं झालं होतं आधी.
हा हा.
करून देतो ना, काय प्रॉब्लेम.
अच्छा. चालतंय चालतंय. ते खूप दिवस झाले ना सर तुम्हाला पेमेंट देऊन.
हा सर, पण थोडं इश्यू झाला होता थोडा कंपनीचा, त्याच्यामुळे टाकून देतो तुम्हाला 10 दिवसामध्ये सर त्यांना. ठीक आहे, कॉल करून देईल तुम्हाला.
चालतंय चालतंय. हा, किती दिवसामध्ये होईल?
10 दिवसामध्ये करून. ठीक आहे.
ठीक आहे, चालतंय.